श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तीन ऑक्टोबर. आजचे बोधवचन. भगवंताजवळ असे काही मागा की पुन्हा दुसरे काही हवेसेच वाटणार नाही. श्रीराम. पंढरपूरच्या श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी लाखो वारकरी दरवर्षी जातात. विठ्ठलापुढे हात जोडून मनोमन काय मागतात हा मोठा संशोधनाचा विषय आहे. राजासुद्धा भिकारी म्हणूनच देवापुढे उभा राहतो. मग एखादा भिकारी काय मागत असेल? प्रत्येकाला प्रपंचासाठी देव हवा आहे. प्रपंचाने त्रस्त झालेले असतात, पण तरीही प्रपंचासाठीच प्रत्येकाला देव हवा असतो. देवाच्या गावाला तुकाराम महाराजही जातात. ते काय मागतात पहा. जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. घालू देवासीच भार, देव सुखाचा सागर. राहो जवळी देवापाशी, हाता जोडूनी पायासी. तुका म्हणे आम्ही बाळे, या देवाची लढीवाळे. म्हणजे आम्ही देवाची लाडकी बाळे आहोत. अशा निरागस भावनेने, प्रेमाने आणि विश्वासाने तुकाराम महाराज देवाकडे जातात. त्याला आमची काळजी आहे. त्याला काही मागायची जरूर नाही. देव आहेच ही दृढ श्रद्धा आहे आणि देवाविषयी निसंशय भाव आहे. देवाविषयी अन्य काही नको. एखादे लहान मूल गर्दीत हरवते, त्यावेळी त्याला फक्त आई हवी असते. खाऊ, खेळणी अशा इतर गोष्टी त्याला नको असतात. आई भेटली की तिच्या कुशीत शिरल्यावर त्याला खरे सुख मिळते. अशा बालसुलभ भावाने भगवंत आपलासा होतो. अशा भक्ताला भगवंताजवळ काही मागायचे नसते.
एखादा ज्ञानी भक्त असतो, त्याची भक्ती ही अशीच निष्काम असते. निष्काम बुद्धीचिया भजना त्रैलोकी नाही तुळणा असे श्री समर्थ म्हणतात. निष्काम उपासना व निर्भेळ ब्रह्मज्ञान याला उपमा देता येत नाही. कामनेने फळ घडे, निकाम भजने भगवंत जोडे, फळ भगवंता कोणीकडे महदांतर. म्हणजे भगवंत कामना पुरवील पण भगवंत दूर जाईल. नाना फळे देवापासी आणि फल अंतरी भगवंतासी, या कारणे परमेश्वरासी निकाम भजावे. निकाम भजनाचे फळ आगळे, सामर्थ्य चढे मर्यादे वेगळे, तेथे बापुडी फळे कोणीकडे. भक्ते जे मनी धरावे ते देवे आपणची करावे, तेथे वेगळे भावावे न लगे कदा. म्हणून निकाम भजन वरी विशेष ब्रह्मज्ञान तयास तुळिता त्रिभुवन उणे वाटे. म्हणून निर्मळ भक्ती असो की निशंक ब्रह्मज्ञान असो, भगवंताजवळ एका भगवंताशिवाय काही मागू नये. भगवंत प्राप्ती झाल्यावर इतर काय हवे? अमृतकुंभ हाती लागल्यावर इतर औषधांचा पसारा कशाला हवा? इतर काही हवेसेच वाटणार नाही तर मागणे दूरच राहिले. आणि भगवंत प्राप्ती झाली हे कसे ओळखायचे? समर्थ म्हणतात, पापाची खंडणा झाली, जन्म यातना चुकली, ऐसी स्वये प्रचित आली म्हणजे बरे. परमेश्वरास ओळखिले, आपण कोणसे कळले, आत्मनिवेदन झाले म्हणजे बरे. ब्रह्मांड कोणे केले, कास याचे उभारिले, मुख्य कर्त्याच ओळखिले म्हणजे बरे. येथे अनुमाना राहिला तरी परमार्थ केला, तो वाया गेला, प्राणी संशयी बुडाला प्रचितीविण. म्हणून भक्ती आणि ज्ञान दोन्हीही निष्काम उपासनांचेच महत्त्व विशद करतात. श्री Maharaj म्हणत असत, इतके कष्ट करून तुम्ही गोंदावल्याला येता तर रामापुढे उभे राहा. त्यामुळे तुमचे अवगुण तुमच्या लक्षात येतील, त्यांचा त्याग नामस्मरणाने होईल. म्हणून इथून जाताना राम नाम घेऊन जा. हे खरेच आहे. म्हणून भगवंताजवळ आपण त्याचे नामच मागावे, म्हणजे दुसरे काही हवेसेच वाटणार नाही. ते नामच भगवंत चरणी आपल्याला नेईल. कारण भगवंताप्रमाणे नामही अच्छेद्य, अदाह्य, अक्लेद्य आणि अशोष्य आहे. नाम चिरंजीव आहे. नाम हे रामरूप आहे. रामाकडे त्याचे नाम मागावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.